अंबड येथे आयोजित भटक्या विमुक्त जातीच्या चिंतन परिषदेत सर्वांनी सहभाग नोंदवावा सरपंच अरुण गिरी यांच्या मान्यवरांचे आवाहन येत्या आठ सप्टेंबर रोजी अंबड येथे भटक्या विमुक्त जातीची चिंतन परिषद आयोजित करण्यात आली असून खरपुडी येथील सरपंच अरुण गिरी यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्वांना या चिंतन परिषदेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे विखुरलेल्या भटक्या विमुक्त आदिवासी समाजाला एकत्रित करण्यासाठी भटक्या विमुक्त समितीच्या वतीने राज्यस्तरीय संवाद दौर आयोजित करण्यात आला असून आज शनिवारी या दौऱ्याचा मुक्काम असणार आहे तर रविवारी दिनांक सप्टेंबर रोजी जालना शहरातील मस्तगड येथून या संवाद दौऱ्याची रॅली निघणार आहे दरम्यान आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहाच्या सुमारास आंबड येथे गायन आचार्य पंडित जळगावकर नाट्यगृहात विखुरलेल्या भटक्या विमुक्त आदिवासी समाजाला एकत्रित करण्यासाठी चिंतन परिषद होणार आहे या चिंतन परिषदेत सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन खरपुडीचे सरपंच अरुण गिरी बिस्मिल्ला सय्यद मिर्झा अफसर पवन सुंगे कल्पना त्रिभुण तसेच धर्मराज बाबर गुड्डू यांनी केले आहे आठ डिसेंबर रोजी ही संवाद यात्रा आंबड ह्या ठिकाणी याच रूपांतर एक सभेमध्ये होणार आहे एक मेळावा म्हटलं तरी चालेल कारण भटके मुक्तांचा भटके आदिवासी हा मेळावा अंबडमध्ये घेण्यात येणार आहे आठ तारखेला त्या अनुषंगाने मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि नम्रपूर्व आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदावा कारण आजची जी परिस्थिती आहे राजकीय शासकीय सामाजिक आर्थिक या साऱ्या गोष्टीपासून आपला समाज हा वंचित आहे आणि वंचित का आहे राज्य शासन केंद्र शासन आपल्या समाजावर लक्ष केंद्रित करत नाही कारण आपण विखरलेला आहोत म्हणून मी सर्वांना कळकळींची विनंती करतो की ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थित राहून राज्य व केंद्राच्या लक्षामध्ये आपल्या व्यथा हे आल्या पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर राठोड संस्थापक अध्यक्ष भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्था हे देखील त्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे व कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रल्हाद लुलोरे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्य व श्री संत नेहरू महाराज धर्मगुरू पोहरादेवी व श्री अण्णा अण्णा महाराज सुरूपे धर्मगुरु नाथपंथी डवरी गोसावी नाशिक हे देखील ह्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे आणि आपल्या समाजाच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत जसं साहेबांनी सांगितल्या काहींनी ज्या सांगितल्या की ह्या मागण्या म्हणजे फक्त मागण्या म्हणूनच नाही तर खरोखर याची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे आणि याच्या माध्यमातनं आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे हेच आमच्या सर्व टीमच्या वतीने आमचं एक आग्रहाची विनंती आणि पत्रकार बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या भटक्यांच्या ज्या व्यथा आहे शासनापर्यंत ह्या तुमच्या माध्यमातून पोचल्या पाहिजे हेच आमची तुम्हाला हात जोडून विनंती